शिंदे गटाचे सात खासदार हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा माजी मंत्री आणि काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी केलाय तसं लेखीही या खासदारांनी दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे तर काँग्रेसचेच नऊ लोक मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात असून ते धनुष्यबाणावर लढायला इच्छुक आहेत असा दावा उद्योग मंत्री उदय सामंत यांनी केलाय शिंदे गटाची शिंदे गटातल्या गेलेल्या खासदारांनी सात खासदारांनी माझी एक माहिती आहे सात खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभारायचं भाजपच्या चिन्हावर उभारायचं लेखी दिले दहा तारखेला निर्णय आमदारांचा काय त्याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे आणि मला वाटतं उमेदवार या जानेवारी अखेरपर्यंत एकदा सीट वाटावं आमचं झाले की उमेदवारी फायनल झालीच असं आम्हाला हरकत त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही धनुष्यबाण आम्हाला मिळालेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे पण कदाचित सतेज पाटील साहेबांना ही कुणकुण -कुण लागली की त्यांच्यातले नऊ लोकं हे एकतर धनुष्यबाणावर किंवा कमळावर लढणार आहेत त्याच्यामुळं आधीच त्यांनी हे सांगून टाकलेलं आहे पण त्यांची नऊ लोकं ही आत्ताही शिंदेसाहेबांच्या आणि देवेंद्र यांच्या संपर्कामध्ये